जरांगेंनी मराठ्याच्या सभेमध्ये प्लॅन बदलला. 1000 उमेदवार निवडणुकीला उभे करायचे होते, पण ते 1000 उमेदवार उभे न करता प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उमेदवार उभा करायचा आणि तो निवडून आणायचा. जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मराठा उमेदवार उभा राहिला तर तो निवडून येण्याची 100% शक्यता आहे. याचं कारण असं आहे की आजपर्यंतचा इतिहास हाच सांगतो, राजकारणावरती मराठा माणसांचा दबाव जास्त राहिलेला आहे. मग तिथे पवार असो किंवा देशमुख, तिथे मग चव्हाण असो किंवा शिंदे, तिथे मराठा समाजाचा निर्णय महत्त्वाचा ठरतो. म्हणूनच मराठा समाजाचं वोटिंग या लोकसभेसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. पण जरांगेंनी प्रत्येक जिल्ह्यात उमेदवार उभा केला तर कोणत्या जिल्ह्यामध्ये उमेदवार निवडून येईल याची पूर्ण माहिती आपल्याकडे आली आहे आणि त्याबद्दलच आपण पाहूया. जालना मतदारसंघामध्ये अंदाजे 20% मराठा समाज आहे. जालना मतदारसंघ हा भाजपचे रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे या मतदारसंघामध्ये दानवेचे सर्वोच्च गाजलेले आहे. पण या जालना मतदारसंघात मराठ्याची संख्या पाहता जर मनोज जरांगे यांनी इथं त्यांचा मराठा उमेदवार उभा केला तर या ठिकाणी दानवे यांचे पराभव होण्याचे प्रमाण जवळजवळ 90% असतील. दुसरा जिल्हा आहे अकोला मतदारसंघ. या जिल्ह्यामध्ये 21% मराठा समाज राहतो. पण या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांचं सर्वोच्च आहे. त्यामुळे या ठिकाणी जरांगे फॅक्टर चालणार नाही. तिसरा जिल्हा आहे परभणी. या जिल्ह्यामध्ये मराठा समाज 22% आहे. या मतदारसंघात शिवसेनेचं सर्वोच्च राहिले आहे. जर या ठिकाणी मराठ्यांची ताकद जरांगेंनी उद्धव ठाकरेंना दिलीच तर त्या ठिकाणी त्यांचा विजय आजच निश्चित होईल. पुढचा मतदारसंघ आहे नांदेड जिल्हा. या मतदारसंघामध्ये मराठ्यांची 23.3 भागीदारी आहे. अशोक चव्हाण आणि मराठ्यांची ताकद असलेला हा मतदारसंघ. या ठिकाणी जर मराठा समाज एकवट झालं तर कोणत्याही पक्षाला पाडण्याची ताकद ठेवते. त्यामुळे जर इथे जरांगेंनी उमेदवार दिला तर तो मराठ्यांच्या मतावरती 101% विजयी होईल. पुढचा मतदारसंघ आहे बीड. यामध्ये 23.5% मराठ्यांची भागीदारी आहे. भाजपासाठी हा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये marathi आणि वंजार समाजाचे बांधव जास्त राहतात. या ठिकाणी भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु या ठिकाणीही marathi बांधव भाजपच्या विरोधात आहे. जर या ठिकाणी मनोज जरांगे आणि marathi बांधव यांनी त्यांचा उमेदवार उभा केला तर ही लढाई अतितटीची लढाई होईल. पुढचा मतदारसंघ आहे बुलढाणा. या मतदारसंघामध्ये 24.5 असे मराठ्यांची भागीदारी आहे. या ठिकाणी 1 नंबर मराठा समाज, 2 नंबर माळी आणि 3 नंबर वंजारी अशी लोकसंख्या आहे. या ठिकाणी महायुतीकडून प्रतापराव जाधव यांना तिकीट फायनल झालं. या ठिकाणी देखील मराठ्यांनी विचार केला तर त्यांचा उमेदवार निवडून येईल.